नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, नुकतीच पावसाला सुरुवात झाली आहे आणि प- या वर्षीच्या पावसाळ्यातला हा माझा पहिलाच व्हिडिओ असणार आहे. आणि आज आम्ही बदलापुरातले यूट्यूबर मित्र जाणार आहोत बदलापुरातल्या अशाच एका निसर्गरम्य ठिकाणी. पावसामुळे सगळे वातावरण खूप फ्रेश झालं आणि सगळीकडे हिरवगार रान आता पसरलंय. आज आम्ही जाणार आहोत बदलापुरातल्या ताहुली किल्ल्याच्या पोटामध्ये लपलेल्या एका हिडन ठिकाणी. तिकडून एक धबधबा वाहतो आणि एक नैसर्गिकरित्या तयार झालेला एक बीळ आहे, त्याला वाघबीळ असं म्हणतात. त्या ठिकाणी जाणार आहोत आणि तिकडचा निसर्ग आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आम्ही बदलापूर म्हणून आता निघालेलो आहोत, मध्येच एका ठिकाणी थांबलो आहोत आणि इकडून एक थोड्या अंतरावरती सावरोली म्हणून एक गाव लागतं, त्या सावरोली गावापर्यंत जाणार आहोत. तिकडून आपण एक गाईड हायर केला आहे, त्या गाईडसोबत आपण जंगल वाटेने त्या धबधब्यापर्यंत जाणार आहोत, कारण की आम्हाला रस्ता तर तसा माहिती नाही आणि गाववाले असल्यामुळे कसं ते आम्हाला प्रॉपरली गाईड करू शकतात आणि आम्हाला रस्ता चुकण्याचा काही अडचण येणार नाही. त्यामुळे आम्ही गाईड पण हायर केला आणि काही तिकडची माहिती त्यांच्याकडून जाणून घेऊ. तर तुम्ही व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत नक्की बनून राहा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग निघू आपण आता आपल्या पुढच्या प्रवासाला. मित्रांनो, आपण पाहू शकतो इकडे ही सह्याद्रीची डोंगरमाळ आणि हा जो आहे तो ताहुली किल्ला आहे. त्याचा जो सुळका आहे तो धुक्यांमुळे आता झाकला गेला आहे आणि त्याच्याच पोटात तो वाघबीळ धबधबा आहे. तर आपल्याला तिथपर्यंत आता जायचं आहे. आम्ही आता मध्येच थोडी विश्रांती घ्यायला थांबलेलो. तर हे सगळे आपले मित्र आहेत. खूप वर्षांनी, किती वर्षांनी रे आपण, दोन वर्षांनी आपण एकत्र व्हिडिओ करतोय.
हो, दोन चार वर्ष झाली.
आपले विशाल भाऊ, @ViGaMi, त्यासोबत याला तर तुम्ही ओळखताच.
नमस्कार.
जरा आता अंधारात उभा नको राहूस, काय उजेडात ये जरा.
काळा आहे म्हणून दिसत नाही, दिसतो का?
<laughs> नाही दिसतो आता विकेश भाऊ आपले, त्यासोबत आपला नवीन मित्र दीपेश आणि हा आपला एके सोशल अक्षय. तर या सगळ्यांसोबत आता आपण पुढच्या प्रवासाला निघूया. चला रे, निघायचं ना?
निघायचं.
नुकताच पाऊस पडून गेल्याने रस्ते ओलेचिंब झालेत, सगळीकडे हिरवळ पसरलीये व ढगसुद्धा काळेकुट्ट झालेत. आम्ही एकूण पाच जण आहोत. प्रत्येकी तीन गाड्यांनी सावरोलीच्या दिशेने निघालो. पुढे छोटंसं गाव लागलं. गावात पारंपरिक जुन्या बांधकाम पद्धतीची घरं आहेत.
बदलापूरपासून साधारण वीस ते पंचवीस मिनिटांनी सावरोली गावात पोहोचलो. गाव तसं लहानच, पारंपरिक कौलारू घरांचं. लहान मुलं बागडतायत. गावच्या स्त्रिया जवळच्या विहिरीतून हंडेच्या हंडे डोक्यावर रचून पाणी आणतायत. अगदी सहजपणे व कुशलतेने एक थेंबही पडू न देता या माता चालतायत. दैनंदिन जबाबदारीनेच हे शक्य असावं. सावरोली गावातले हे लोकल गाईड आहेत आपल्यासोबत. या मित्राचं नाव सुरेश आहे. तर सुरेशसोबत आता आपण त्या जंगला जंगल रस्त्याने आपण वाघबीळपर्यंत जाणार आहोत. तर या दादांना आपण हायर केलं आहे. सोबतच आपल्याला इकडून जायला किती वेळ लागतो?
एक घंटा.
एक एक घंटा, एक तास आपल्याला लागतो. आणि तिकडून तिकडे आपण जाऊया आता. म्हणजे खूप जंगल एरिया आहे आणि म्हणजे पाण्याची वगैरे वाट पण आहे, बरोबर ना?
हा, पाण्याची वाट आहे आणि रस्ते पण दुसरे आहेत.
पाण्याची वाट आहे. हां,
रस्ते पण हरवू शकतो आपण.
अच्छा अच्छा, ते हरवू शकतो म्हणूनच आपण तुम्हाला हायर केलं आहे. म्हणजे तुम्ही पण कधी इकडे आलात तर मग मी रिकमेंड करेल की तुम्ही गाईड घेऊनच जा, कारण की आपल्याला रस्ता जर तसा कळणार नाही. आणि आता आपण दादांसोबत आपण निघूया. आपण दादा सावरोली गावात आपण आलेलो आहोत. सावरोली गावातून आपल्याला कुठं जायचं आहे? आपला या सरळ रस्त्याने जायचं आहे का? ज्या रस्त्याने आपण गाडी गाडी घेऊन आलेलो त्या रस्त्याने आपल्याला जायचं आहे. ही जिल्हा परिषदेची शाळा आहे सावरोली गावाची आणि आपल्याला या रस्त्याने आता जायचं आहे. बदलापूरहून डाव्या रस्त्याने आलेलो, आता उजवीकडच्या कच्च्या पायवाटेने चाललोय. हिरवेगार गवत डोळ्यांना व मनाला सुखावणारे आहेत. इथलं वातावरण खूपच प्रसन्न आहे. विनाप्रदूषित शुद्ध हवा अनुभवायला मिळते. गावातून दोन मिनिटं चालत आल्यावर एक नैसर्गिक पाण्याचा प्रवाह लागला. प्रवाहापाशी आलो. आम्ही तो छोटासा ओहोळ पार करू लागलो. प्रवाह पार करून जंगलाची पायवाट लागली. त्या पायवाटेने हिरव्या गर्द झाडाझुडपांमधून चाललोय. संपूर्ण प्रवासभर आम्ही सहा जण मागे पुढे होतो. तसं आमच्यात फारसं अंतर नसायचंच, पण प्रत्येक टप्प्याला आधी एकत्र जमायचो, मगच पुढे जायचो.
पहिला टप्पा पार करून येऊन घनदाट जंगल लागलं. झाडांच्या फांद्या एकमेकांना घट्ट बिलगल्यात. त्यामधून ओबडधोबड पायवाटेचा रस्ता तयार झालाय. आधाराला जणू या फांद्यांनी छतच तयार केलंय. तो टप्पा पार करून येऊन विस्तीर्ण पसरलेलं मोकळं रान लागलं. इथून संपूर्ण परिसर आता नजरेच्या टप्प्यात सामावतोय. धुक्यात हरवलेला ताहुली दिसतोय. गवतही वाऱ्याच्या तालावर डुलतायत. थोडा वेळ तिथे आम्ही विश्रांती घेतली. विशालने इथे ड्रोन फ्लाय केला. संपूर्ण माळरानावर गवत उगवलंय. उंचावरून सह्याद्रीची डोंगरमाळ व घनदाट जंगल स्पष्टपणे दिसतंय. हिरव्यागार ताहुलीला काळ्या ढगांनी आच्छादलंय. बघता बघता ढग वेगाने सरकत होते. तितक्यात पावसाची एक सर येऊन गेली. सृष्टीचं क्षणात बदलणारं रूप अनुभवता आलं. उजवीकडे जो सुळका दिसतोय तो ताहुलीचा पीक. त्याचा मागचा भाग आपल्याला बदलापूरहून दिसतो. मधल्या निमुळत्या पायवाटेने आम्ही रांगेत चालू लागलो. तिकडे थोडा वेळ थांबून आता पुढच्या प्रवासाला निघालो. पुढे उताराची नागमोडी पायवाट लागली. तिथे एक छोटंसं खोरं आहे. तिकडचा उतार उतरून आल्यावर एका छोट्याशा ओहोळाने आमची वाट अडवली.
संथपणे वाहणाऱ्या प्रवाहामुळे ते पार करणं आम्हाला तसं जिकिरीचं नव्हतंच. मग काय, लागलो आम्ही एक एक करून ते पार करायला. पार करून पुन्हा चढण लागली व परत जंगलात प्रवेश केला. सुरेशला फॉलो करत आम्ही चाललोय. जसं जसं आत जाऊ लागलो तसं तसं जंगल आणखीनच दाट होत गेलं. वाट कळण्यासाठी असे दगडावर दगड रचून ठेवलेले ठिकठिकाणी पाहायला मिळतायत. काही ठिकाणी वाट चिखलाची झालीये. कदाचित अतिमुसळधार पावसाच्या वेळी इथून पाणी प्रवाहित होत असावं. वाटेत पावसाळ्यामुळे बाहेर आलेल्या खेकड्यांचं दर्शन घडलं. आम्ही सर्व मागे पुढे होतो, त्यामुळे सर्वजण वाट चुकू नये म्हणून थोड्या थोड्या अंतरावर असा आवाज काढून वाट न चुकण्याची खात्री करत होतो. जंगलातला टप्पा पार करून आल्यावर आणखीन एक पाण्याचा प्रवाह लागला. तिकडे दोन तीन छोटेसे धबधबे तयार झालेत. इथून समोरच बदलापूरचा काही भाग नजरेस पडतोय. पोहोचल्यावर आधी तोंडावर पाणी शिंपडून तोंड व हातपाय धुतले. प्रवासातून आलेला शीण पूर्णपणे नाहीसा झाला. तिथे थोडा वेळ थांबून आम्ही विश्रांती घेतली. इथलं पात्र बऱ्यापैकी रुंद आहे. रुंद खोरं पुढे जाऊन कसं अरुंद होतंय हे स्पष्टपणे दिसतंय.
पाऊस तसा फारसा नसल्याने पाणी तसं जास्त नाहीये, परंतु अतिमुसळधार पावसाच्या वेळी इथे उभं राहणंही मुश्किल होऊन जातं. इथून आता ताहुलीची भव्यता आणखी स्पष्टपणे जाणवते. खरंच त्याच्या पोटात आल्याचं जाणवलं. पाणी खूपच स्वच्छ व शुभ्र आहे. आपण ते पिऊ सुद्धा शकतो. पाण्याकडून खूप काही शिकण्यासारखं आहे. एकाच ठिकाणी अडकून न राहता जिथून वाट मिळेल तिथून प्रवाहित होत राहायचं. पाण्याच्या प्रवाहात मी स्वतःला झोकून दिलं. यासोबतच संपूर्ण प्रवासभर आपल्याला जितके काही पाण्याचे टप्पे लागले ते सर्व ताहुलीहून प्रवाहित होऊन येतात व बदलापुरातून पुढे उल्हास नदीला जाऊन मिसळतात. तिथे थोडं थांबून आता ओढा पार करून पुढच्या वाटेला निघालो. हा शेवटचा टप्पा. इथून थोडं पुढे गेल्यावर वाघबीळला पोहोचू. निसर्गात आल्यावर आपण त्याला फक्त शांतपणे अनुभवायचं असतं. निसर्गात असे अनेक आविष्कार पाहायला मिळतात. एकमेकांना बिलगलेल्या वेलींची बरीच झाडं दिसली. पावसामुळे झाडं झुडपं टवटवीत व हिरवीगार झालीयेत. इथल्याच एका झाडावर सुरेश सराईतपणे चढला व आळीव नामक अस्सल रानमेवा काढला. पावसामुळे बऱ्याच दगडांवर शेवाळं जमलीयेत. खालच्या ओढ्यापासून साधारण पाच मिनिटांनी अखेर आम्ही वाघबीळ धबधब्यापाशी पोहोचलो. त्याला प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहिल्यावर मागच्या दोन वर्षांपासूनची इच्छा पूर्ण झाल्याचं जाणवलं. त्याला जवळून पाहण्यासाठी व अनुभवण्यासाठी आता थोडंही थांबणं होत नव्हतं, म्हणून लगबगीने त्याकडे निघालो. सुरुवातीला एका ठिकाणी थांबलो व तिथून तो निसर्गाचा चमत्कार पाहू लागलो. एक सलग भव्य कातळ दोन भागांत विभागलाय व त्यामधून अजस्त्रकाय धबधबा अतिवेगाने प्रवाहित होऊन येऊन खालच्या कातळावर आदळतोय व मधोमधच एक नैसर्गिकरित्या गुहा तयार झालीये. लांबूनच याचं सौंदर्य डोळ्यांना सुखावून जातंय. वरून येऊन तो धबधबा चार टप्प्यांत विभागून पुढे जातोय. गुहेपर्यंत जायला बाजूने छोटीशी पायवाट आहे. कडेकडेने सांभाळूनच धबधब्यापाशी निघालो.
धबधब्यापाशी पोहोचताच सुरक्षित जागी थांबून त्याला अनुभवू लागलो. तिथून मग आता गुहेत जाऊ लागलो. गुहेच्या मधोमध खडकांमधून येणारं पाणी झिरपतंय. गुहेतली वाट बऱ्यापैकी प्रशस्त आहे. काही पावलं आत गेल्यावर गुहा निमुळती होत जाते व तिथेच संपते. गुहेतून बाहेरचा परिसर कमाल वाटतोय. तिथून पुन्हा बाहेर निघालो व गुहेबाहेर एका सुरक्षित ठिकाणी थांबून धबधब्याचा आनंद लुटला. त्याचे उडणारे शिंतोडे मनसोक्त तोंडावर झेलले. तिथे थोडं थांबून आता आम्ही परतीच्या वाटेला लागलो. दगडांची झालेली झीज किंवा तयार झालेली गुहा याला बराच काळ लोटला असेल, कदाचित हजारो लाखो वर्षही. खडकाला अधेमध्ये भेगा पडल्यात. पुढच्या काही वर्षांनी, दशकांनी किंवा शतकांनी यातले बरेच दगड विखुरलेले असतील. आता खाली उतरून धबधब्यासमोर आलो. तुम्ही कधी आलात तर सजेस्ट करेन की रस्ता चुकण्याची शक्यता असल्याने गाईड घेऊन गेलात तर उत्तम. आणि हो, इतक्या छान जागी फक्त कचरा करू नका. इथला निसर्ग असाच स्वच्छ ठेवा व जाताना आपल्यासोबतच कचरा परत घेऊन जा. खूप साऱ्या आठवणी मनात साठवून आम्ही शेवटी परतीची वाट धरली.
तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बदलापुरातल्या ताहुलीच्या कुशीत वसलेलं वाघबीळ पाहिलं. तिकडे नैसर्गिकरित्या जी गुहा तयार झाली ती गुहा पाहिली, सोबतच तिकडून एक धबधबा वाहतो, तो धबधबा पाहिला. आणि आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात केलेली बदलापुरातल्या सावरोली गावापासून. सावरोली गावापासून वाघबीळपर्यंतच्या रस्त्याला आपल्याला खूप सारं असं घनदाट जंगल लागलं, सोबतच ओढे नाले लागले आणि असं विस्तीर्ण पसरलेला पठार काय काय ठिकाणी लागले. तर ही सगळी धमाल मस्ती तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहिली. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते खाली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि जर तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर माझ्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर माझ्या पेजला नक्की फॉलो करा. चला तर मग भेटू पुन्हा एकदा अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत.